देखिए, सुरक्षा व्यवस्था को सुदृढ़ करने के लिए, चाक चौबंद करने के लिए पूरे जनपद में और विशेष रूप से जो हमारा सिटी का क्षेत्र है, अयोध्या धाम का क्षेत्र है, यहाँ पर जगह जगह पर जो हमारे थाना प्रभारी हैं और बाकी जो हमारे चौकी प्रभारी हैं, अन्य जो हमारी फोर्सेज हैं, उनके द्वारा जो भी यहाँ पर टू व्हीलर्स और फोर व्हीलर्स निकल रहे हैं, उनकी सघन चेकिंग की जा रही है। इसके अतिरिक्त जो भी हमारे वाइटल इंस्टॉलेशंस हैं, जो हमारे इम्पोर्टेंट जो धार्मिक स्थान हैं, बस स्टेशंस हैं, रेलवे जो हमारे स्टेशंस हैं और अन्य जो इम्पोर्टेंट स्थान हैं, उन सभी पर भी चेकिंग कराई जा रही है संदिग्ध वाहनों और व्यक्तियों की। इसमें हमारी बी डी डी एस और ए एस चेक की टीम्स प्लस dog squad की टीम्स को भी एक्टिव किया गया है. जो हमारे इंटेलिजेंस के जो हमारे ऑफिसर्स हैं, उनको भी एक्टिव किया गया है. सभी अधिकारियों को ये निर्देश दिए गए हैं कि वो अपने क्षेत्र में इस तरह की चेकिंग लगातार सघन चेकिंग इस तरह से कराई जा सके, ताकि जो एक सुरक्षा का वातावरण है उसको और सुदृढ़ किया जा सके.
तर गृहमंत्री Amit Shah थोड्याच वेळामध्ये आता घटनास्थळी पोहोचणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि या सगळ्या हल्ल्याबाबत सरकारकडून जे काही ऑफिशियल आकडे आणि ऑफिशियल अपडेट्स जारी करण्यात आलेले आहेत त्याविषयी Amit Shah बोललेले आहेत. गाडी कुठली होती तर ती Hyundai i twenty गाडी होती. या गाडीमध्ये ब्लास्ट झाल्याचं त्यांनी सांगितलंय. ही गाडी Haryana ची आहे, Gurugram चं पासिंग आहे, ही देखील अपडेट आता समोर आलेली आहे. ज्या गाडीमध्ये हा स्फोट झाला त्या गाडीचे अवशेष जे सगळे तुकडे आहेत ते देखील आता गोळा करण्याचं काम सुरू असल्याचं सोमेशने आत्ताच सांगितलेलं आहे. सोमेश, घटनास्थळी तू आहेस आणि कशा प्रकारे आता त्या ठिकाणी काम सुरू असल्याचं दिसतंय? हा गर्दीचा परिसर आहे, दाटीवाटीचा परिसर आहे, त्या दृष्टीने तपासात अडथळे कमी यावेत यासाठी कशा प्रकारे सध्या यंत्रणा काम करतायत?
N I A സംഘം, N S G സംഘം ഉൾപ്പെടെയുള്ളവർ സ്ഥലത്ത് പരിശോധന നടത്തുകയാണ്.
सध्या तर अमोल, हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलाय आणि आता आपण आपल्या स्क्रीनमध्ये पाहतोय त्यानुसार इथे जे वेगवेगळे पुरावे आहेत ते पुरावे गोळा करण्याचं काम यंत्रणांकडून सुरू आहे.
ആഭ്യന്തരമന്ത്രി അല്പസമയം മുമ്പ് വാർത്താ ഏജൻസിയോട് സംസാരിച്ച ഘട്ടത്തിൽ കൂടുതൽ സ്ഥിരീകരണം ഈ വിഷയത്തിൽ നൽകിയിട്ടുണ്ട്. ഒരു Hyundai I twenty കാറിലാണ് സ്ഫോടനമുണ്ടായത് എന്നും ആഭ്യന്തരമന്ത്രി സ്ഥിരീകരിച്ചിരിക്കുന്നു.
सध्या जिथे ब्लास्ट झाला होता त्या ठिकाणाहून काही महत्त्वाचे अवशेष उचलले जात आहेत.
സ്ഫോടനത്തിൽ കാൽനട യാത്രക്കാർക്ക് പരിക്കേൽക്കുകയും ചില വാഹനങ്ങൾക്ക് കേടുപാടുകൾ സംഭവിക്കുകയും ചെയ്തിട്ടുണ്ട്.
त्यासोबतच इथे फॉरेन्सिकची टीम आलेली आहे, विविध व्हिडिओग्राफी करणारी, कॅमेराग्राफी करणारी टीम आलेली आहे आणि या सगळ्या टीम्सकडून बारीक बारीक तपशील, बारीक बारीक पुरावे देखील इथले घेतले जात आहेत.
ചിലർക്ക് ജീവൻ നഷ്ടമായിരിക്കുന്നു. പ്രാഥമിക റിപ്പോർട്ടുകൾ മാത്രമാണ് ഇത് എന്ന് അദ്ദേഹം സൂചിപ്പിക്കുന്നു. സ്ഫോടനത്തെ സംബന്ധിച്ചുള്ള
अजूनपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा तपास नेमके कोणती यंत्रणा करणार याविषयी निर्णय झालेला नाहीये. तो Delhi Police करणार आहे, दिल्ली पोलिसांची crime branch करणार, दिल्ली पोलिसांचं ATS पथक करणार का? आता जर आपण पाहिलं तर आपल्या या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की ही एक दिल्ली पोलिसांच्या अँटी टेररिस्ट स्क्वॉडचे काही जवान हे सध्या इथे आलेले आहेत आणि हे सगळेजण आपल्यासोबत dog squad घेऊन आले आहेत. त्यासोबतच आपल्याकडे स्फोटक शोधक ज्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्यासोबत घेऊन आलेले आहेत. त्यानंतर मग काही Intelligence Bureau चे अधिकारी सध्या स्पॉटवर हजर आहेत, नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीचे अधिकारी देखील हजर आहेत, दिल्ली पोलिसांच्या अँटी टेररिस्ट स्क्वॉडचे अधिकारी हजर आहेत आणि या सगळ्यांकडून सध्या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाते. प्रत्येक अधिकारी आपापल्या दृष्टीने त्यांना दिसलेली बारीक बारीक निरीक्षणं, तपशील नोंदवत आहेत या ब्लास्ट संदर्भातील. आणि जिथे प्रत्यक्ष ब्लास्ट घडला ते ते चित्र आता आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहतोय. जिथे हा ब्लास्ट घडला त्या ठिकाणी आता पुरावे गोळा केले जात आहेत. यामध्ये वैद्यकीय पुराव्यांचा समावेश आहे, त्यासोबतच जे प्रत्यक्ष पुरावे आहेत मग ते ब्लास्टमुळे झालेले अवशेष असतील, वेगवेगळे तुकडे असतील, ब्लास्टशी संबंधित ज्या ज्या प्रकारचे मग तिथे ब्लास्टमुळे आगीची राख असेल, ही राख देखील या संपूर्ण तपासामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावते की नेमकं यासाठी कोणत्या स्वरूपाचं केमिकल वापरण्यात आलं होतं, ते अमोनियम नायट्रेट होतं का, ते आर डी एक्स होतं का, याविषयीचा तपास केला जातो. त्यामुळे तिथली राख असेल, तिथे असलेले वैद्यकीय पुरावे असतील, हे देखील आता ताब्यात घेतले जात आहेत आणि त्यासोबतच फोटोग्राफी केली जाते, संपूर्ण प्रकाराची व्हिडिओग्राफी केली जाते आणि इथे प्रत्यक्ष ज्या गाड्यांना ब्लास्ट झाला त्या गाड्यांच्या आजूबाजूला असलेल्या छोट्या छोटे पुरावे सुद्धा अगदी तपशिलामधले सर्व प्रकारचे पुरावे हे सध्या गोळा केले जात आहेत. आणि आता आपण पाहतोय की हे अधिकारी जे फोरेन्सिकचे न्यायवैद्यक शास्त्रातले तज्ज्ञ अधिकारी आहेत, हे सगळे अधिकारी आता काम करतायत ते म्हणजे पुरावे गोळा करण्याचं. तिथे विशेष हॅलोजन लावून आणि विशेष लाईट लावून पोलिसांकडून हे पुरावे गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि त्यानंतर एक लेयर हा पोलिसांनी सुरक्षेचा तयार केलेला आहे. सध्या हा रस्ता पूर्णपणे बंद आहे. आता रात्रीची वेळ असल्यामुळे निश्चितच याचा परिणाम काही ट्रॅफिकवर नकारात्मक झालेला नाहीये, परंतु शक्यता आहे की भविष्यातही अजून काही दिवस हा रस्ता कदाचित बंद ठेवला जाऊ शकतो. आणि जर आता आपण पाहिलं तर अतिशय महत्त्वाची स्टेज या संपूर्ण तपास प्रक्रियेतील ती म्हणजे पुरावे गोळा करण्याची आणि ती पुरावे गोळा करण्याची स्टेज, जे पुरावे गोळा करण्याचं काम हे सध्या सुरू झालेलं आहे. आता आपण समोर पाहतोय यामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट्स आहेत, यामध्ये मेडिकल एव्हिडन्सचे एक्सपर्ट आहेत, यामध्ये बॉम्ब आणि बॉम्ब संबंधित सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या माहिती असलेले, सर्व प्रकारचं ज्ञान असलेले काही तज्ज्ञ आहेत आणि हे सगळेजण एकत्रितपणे सध्या या संपूर्ण ठिकाणचे प्रत्येक छोट्या छोटे पुरावे सुद्धा गोळा करतायत. ही कार रनिंग पोझिशनमध्ये होती असं म्हटलं गेलं, त्यामुळे कदाचित शक्यता आहे की या या प्रकारे जर कोणी घातपात घडवला असेल तर तो घातपात करणाऱ्यांचा उद्देश हा ही कार घेऊन कुठे अन्य ठिकाणी जाण्याचा होता का, अधिक गर्दीच्या ठिकाणी ही कार धडकवण्याचा होता का. जवळच इथे Jama Masjid आहे, जवळच इथे अतिशय जुनं असं दिल्लीतलं एक Gauri Shankar Mandir आहे, त्याच्या शेजारी शिखांचा गुरुद्वारा आहे आणि हे संपूर्ण चित्र या ठिकाणी असलेली प्रार्थना स्थळं आणि एका बाजूला एका लागोलाग एक असलेलं मंदिर, शिखांचा गुरुद्वारा Sheeshganj Gurudwara जो अतिशय महत्त्वाचा गुरुद्वारा आहे, त्याच्या शेजारी Jama Masjid आहे. त्यामुळे यापैकी कोणत्या प्रार्थना स्थळावरती हा बॉम्ब हल्ला घडवण्याचा प्रयत्न होता का आणि तो आधी स्फोट झाला असा काही प्रकार झालेला आहे का? दरम्यानच्या काळात जर आपण पाहिलं तर या दिल्लीतील लाल किल्ल्यावर सध्या गुरुपूरब म्हणजेच गुरु नानकांच्या जयंतीनिमित्त एका मोठ्या कार्यक्रमाची तयारी सुद्धा सुरू होती आणि त्या तयारी त्या तयारीच्या दरम्यान देखील या ठिकाणी अशा प्रकारे काही घातपात घडवण्याचा प्रयत्न होता का, ज्याचा परिणाम म्हणून भविष्यात भारतामध्ये जातीय दंगली पेटवता येतील, धार्मिक दंगली पेटवता येतील असा काही प्रकार करण्याचा प्रयत्न इथे झाला होता का, या सगळ्याविषयीचा तपास केला जातोय.
नक्कीच
अनेक जण इथे हजर होते की ज्यांनी सांगितलं की त्यांनी ते प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, परंतु यापैकी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार कोण आहेत त्या सगळ्यांची माहिती घेतली जाते. आता आपण पाहिलं तर आता काही अधिकारी हे प्रत्यक्ष घटनास्थळी जात आहेत. हे अधिकारी काही विशेष सेलशी संबंधित आहेत की जे दहशतवादाविरोधात म्हणून तपास करतात आणि जोपर्यंत याविषयीचा निर्णय होणार नाही की याबाबत काही स्पेशल टीम तयार केली जाणार आहे का, कोणत्या विशिष्ट यंत्रणेला याबाबत तपास दिला जाणार आहे का किंवा दिल्ली पोलीसच याविषयीचा तपास करणार आहे, तोपर्यंत सर्व यंत्रणा, सर्व एजन्सीजना त्यांच्या त्यांच्या दृष्टीने जी जी निरीक्षणं आहेत, जे जे ऑब्झर्वेशन्स आहेत ते सगळे नोंदवून घेण्याच्या सूचना आहेत. आणि जर आपण पाहिलं तर हे वेगवेगळ्या एजन्सीचे अधिकारी इथे येऊन या
निश्चितपणे.